आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान जनधन योजनेला अकरा वर्ष पूर्ण झाली आहे. पंतप्रधान जनधन योजना ही आर्थिक समावेशनावर आधारित एक राष्ट्रीय अभियान आहे, ज्यामध्ये व्यापक आर्थिक समावेशन आणण्यासाठी आणि देशातील सर्व कुटुंबांना बँकिंग सेवा प्रदान करण्यासाठी एकात्मिक दृष्टिकोन ठेवण्यात आला आहे. ही योजना मूलभूत बचत बँक खात्याची उपलब्धता, गरजेनुसार कर्जाची उपलब्धता, पैसे पाठवण्याची सुविधा, विमा आणि पेन्शन यासारख्या विविध वित्तीय सेवांमध्ये प्रवेश सुनिश्चित करते. भारतीय वस्त्रोद्योग क्षेत्रासाठी कापसाची उपलब्धता वाढवण्यासाठी केंद्र सरकारनं एकोणीस ऑगस्टपासून तीस सप्टेंबरपर्यंत कापसावरील आयात शुल्क तात्पुरत्यात सूट दिली होती. निर्यातदारांना अधिक पाठिंबा देण्यासाठी केंद्र सरकारनं कापसावरील आयात शुल्कात सूट तीस सप्टेंबरपासून एकतीस डिसेंबरपर्यंत वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशांशी सल्लामसलत केल्यानंतर चौदा वकिलांची मुंबई उच्च न्यायालयाच्या अतिरिक्त न्यायाधीश पदी नियुक्ती केली आहे. त्यात सिद्धेश्वर ठोंबरे, मेहरोज अशरफ खान पठाण, रणजित सिंह राजा भोसले, नंदेश शंकरराव देशपांडे यांचा समावेश आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांना मुंबईत आझाद मैदानावर आंदोलन करण्यासाठी मुंबई पोलिसांनी सशर्त परवानगी दिली आहे. जरांगे यांना फक्त एका दिवसासाठी आणि जास्तीत जास्त पाच हजार आंदोलकांसह आझाद मैदानावर सकाळी नऊ ते संध्याकाळी सहा दरम्यान आंदोलन करता येईल, असं मुंबई पोलिसांनी कळवलंय. दरम्यान मराठा आरक्षणाबाबत सरकारच्या शिष्टमंडळासोबत चर्चा करण्याची तयारी जरांगे यांनी दाखवली आहे. गणेशोत्सवाला काल सर्वत्र मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला. घरोघरी सकाळच्या सुमारास गणेशाची विधिवत प्रतिष्ठापना झाली. दुपारनंतर सार्वजनिक गणेश मंडळांनी ढोल ताशाच्या निनादात मिरवणुका काढून गणरायाची मंडपात स्थापना केली. आज ऋषीपंचमीनिमित्त विदर्भातील शेगावसह अन्य गजानन महाराज मंदिरांमध्ये भक्तांनी दर्शनासाठी गर्दी केली आहे. गणेश चतुर्थीच्या निमित्ताने एक दिवस बंद राहिल्यानंतर आज भारतीय शेअर बाजार मोठ्या घसरणीसह उघडले. अमेरिकेनं भारतीय वस्तूंवर पन्नास टक्के कर लादल्यानंतर बाजारात ही घसरण नोंदवण्यात आली. येत्या काही तासात विदर्भातील गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ येण्याची शक्यता नागपूरच्या प्रादेशिक हवामान विभागानं वर्तवली आहे. नागपुरात देखील सकाळपासून ढगाळ वातावरण असून पावसाच्या हलक्या सरी अधूनमधून वर्षाव करत आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.